गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मग हे तर तू डिलीट मारणार आहेस ना?
नाही, ब्लॉगमध्ये येणार आहे.
परत 3 वेळेला पाणी प्यायचं, चौथ्या वेळेला सोडायचं. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. हात परमात्मा देवता.
अशा प्रकारे बाप्पाची उत्तर पूजा स्टार्ट झालेली आहे आणि म्हणता म्हणता 11 डेज पण गेले. कसं वाटतं 11 दिवस म्हणता म्हणता झाले, पण असं वाटतं की तो काल व्लॉग आलेला आपला पहिला डेचा आणि आज 11व्या दिवशी तुझा मी इंटरव्ह्यू घेतोय परत.
हो. Oh my God, रडायला येईल मला आता. <laughs> खूप छान वाटलं, खूप मस्त होतं. आणि कसे पटपट गेलं कळलं पण नाही आणि मिस करणार आता यार गणपतीला खूप.
11 days went so fast ना. हो, मी ते इमॅजिन पण करू शकत नाही की ती स्पेस अशी एम्प्टी एम्प्टी वाटेल काही काही मिनिटातच, काही क्षणातच.
हा ना, आणि it was kind of की छोटं गेट टुगेदर व्हायचं ना रोज आरतीला किंवा काय, मस्त छान वाटायचं, फ्रेश वाटायचं.
हम्म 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 हम्म. सगळे 2-3 घरातली लोक बाहेर हॉलमध्ये बसून एकत्र जेवण बनवा, जेवण करा आणि खा, मजा करा आणि गप्पा मारा आणि मग रात्री झोपा.
खावा.
सो आता हे परत पुढच्या वर्षाची वाट बघावी लागेल आता परत.
हा.
14 सप्टेंबर 2026.
हा का?
येस, डेट मिळाली.
नाईस. तर वाट बघू गणपतीची आम्ही नेक्स्ट टाइम. बट मला असं वाटतं की जे म्हणजे लोकमान्य टिळकांनी चालू केलेलं की गणेशोत्सव करायला पाहिजे, की लोक एकत्र येतात वगैरे, ते 11 दिवसात खूप चांगलं केलं आपण, म्हणजे तुम्ही लोकांनी.
एक्झॅक्टली. खूप चांगलं गेलं. हो, खूप चांगलं गेलं.
You guys were like very nice host.
अरे thank you.
आणि तोच एक बोलतात ना, एक फिलिंग, एक चांगलं की सोबत सगळे होतो वगैरे, तर आय तो एन्जॉयड.
ते विकीनी आता परत आपली उत्तर पूजा स्टार्ट केलेली आहे.
म्हणून
परत नाही, विकीनी स्टार्ट केली उत्तर पूजा, तर बघूया उत्तर पूजा होईल. आता वाजलेत संध्याकाळचे 6:20 आणि आम्ही जाणार आहे सलोनी आणि सौम्याच्या घरी बाल्कनीमध्ये विसर्जन करायला. I hope त्यांनी रेडी करून ठेवलं असेल सगळं विसर्जनचं सगळं साहित्य, तर ते पण व्लॉग करू. म्हणता म्हणता 11 दिवस झाले आणि विवेक आता उत्तर पूजा स्टार्ट करतोय, केली आहे म्हणजे त्यांनी. काय म्हणणं आहे तुझं?
नंतर 2 वेळेला परत पाणी सोडा हातावरून.
दाबायचं असतं काय?
नाही, काहीच नाही, तू चालू बोल.
11 दिवस कधी गेले कळलं पण नाही आणि खूप चांगलं वाटलं, खूप प्रसन्न वाटलं, घराला घरपण आल्यासारखं वाटलं.
गणेशस्मरणं च करिष्ये. हात पुसून घ्यायचा, गणपतीला हात जोडून नमस्कार करायचा. गणानां गणपती स्मरणे विनियोगः.
आणि आज गणपती म्हणजे 11वा दिवस आहे, अनंत चतुर्दशी आहे, तर ऑफकोर्स वाईट वाटतं आहे, बट
ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत
ते तुझ्या आवाजावरनं कळतच आहे, एकदम असं लो झालाय आवाज.
हां, बट मी असं आजच एक रील बघितली, ज्याच्यामध्ये म्हटलं होतं की this is not the end, this is the beginning, beginning of waiting of another year, की परत पुढच्या वर्षी लवकर या.
सीदसादनम्. ओम भूर्भुवः श्री पार्थिवसिद्धिविनायक महागणपतये नमः. ध्यायामि ध्याये ध्यानार्थे नमस्कारं समर्पयामि. Om एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
तर गणपती बाप्पा मोरया.
ओम भूर्भुवस्वः श्री फूल हळदीमध्ये बुडवायचं, नंतर पिंजर त्याच्यामध्ये बुडवायचं आणि ते फुल गणपतीजवळ व्हायचं. ओम भूर्भुवस्वः श्री पार्थिव सिद्धिविनायक महागणपतये नमः. हरिद्रां कुंकुमं समर्पयामि. माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यादीनि वै प्रभो मया कृतानि पूजार्थं पुष्पाणि समानाय स्वाहा.
स्वाहा भणाय स्वाहा.
ओम ब्रह्मणे स्वाहा. 3 वेळा हातावरून तांदळामध्ये पाणी सोडायचं. उत्तरापोचनं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालनं समर्पयामि. हात पुसून घ्या. पुष्पार्धरक्षणां समर्पयामि. एका फळावरती फलार्थे स्थापित फलं समर्पयामि. पार्थिवीं इष्टकाम प्रसिद्ध्यर्थं पुनः आगमनाय च
पार्थिवीं इष्टकाम प्रसिद्ध्यर्थं पुनः आगमनाय च.
या अक्षता वेगळ्या वाटीमध्ये ठेवून द्या.
थोडीशी हां हॅलो अशी अजून राईट लेफ्ट राईट लेफ्ट अजून बस. पाया पड गणपतीला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, वार्ता विघ्नाची. नुरवी पूर्वी प्रेम, नुरवी पूर्वी प्रेम, कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, उटी शेंदुराची. कंठी झळके माळ, कंठी झळके माळ, मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, दर्शन मात्रे मन, कामना पूर्ती. रत्ना खचित परा तुझ गौरी कुवरा, तुझ गौरी कुवरा. चंदनाची उटी, चंदनाची उटी, कुंकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभतो बरा, शोभतो बरा. ऋणझुंटी नुपुरे, झुंझुंटी नुपुरे, चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, दर्शन मात्रे मन, कामना पूर्ती. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, फणीवर वंदना. सरळ सोंड वक्र, सरळ सोंड वक्र, तोंड त्रिनयना. दास रामाचा वाट पाहे सदना, वाट पाहे.
संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
लवकर या.
देवा तुझ्याच साठी उघडून दार, वाट पाहून झाली फार. चिंता हरून देवा थकला असणार, दे माझ्या खांद्यावर भार. थोडा इथं टेकून जा, घास खाऊन माझ्या हातातला. गणराया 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 हो, गणराया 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 हो, गणराया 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 हो, गणराया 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 हो. देवा तुझा कुणी ना करतो विचार, तुझा आधार हाय पार पार. गणराया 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 हो, गणराया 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 हो, गणराया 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 हो, गणराया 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 हो. तू ढगातून देवा उतरून येतोस खाली, रे करू दे थोडी सेवा, सांग तुझी भी खुशाली. नको पुन्हा जाऊ आता, अजून थोडासा थांबना.
गणपती चालले गावाला, चैन पडेना महाला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
देवा तुझ्या घरी तू एकदा
नाही, विघटन होईल तो आपण. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
हे बघवत नाही, लई असं शांत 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 वाटतं बाबा. काही मिनटापूर्वी बाप्पा होते आणि आता बाप्पांचं विसर्जन करून आम्ही आलोय.
हाँ, ये तो सखत खा है.
इसलिए दूसरा निकाला.
चाललंय, विसर्जन करून आलोय. आणि इथे तिकडची जी फळं होती ती सगळी फळं आता कापली आहेत.
ऑरेंज है वो ग्रेप फ्रूट, ग्रेप फ्रूट. वो देख, वो है, देख वो प्लम के नीचे.
आणि अरे ये ऑरेंज, ये ऑरेंज नीचेवाला.
वो रे वो रे वो रहा.
आणि ते आता सगळी फळं कापून नैवेद्याच्या रूपात, प्रसादाच्या रूपात सगळ्यांना वाटप चाललेलं आहे. विवेक, प्रसाद खा.
हा काहीतरी वेगळाच करत होता.
म्हणून तो काहीतरी करत होता म्हणून त्याला अलर्ट केलं.
हा, असा असा करत होता.
हां, गणपती बाप्पा मोरया.
तुला काय पाहिजे?
बस भाई पोपट.
हटा दिया तूने बेचारी को. क्या? किसको? मुझे?
ते पोपट बोलून आले मी.
कुछ भी बोल.
माझं खूप जेवण झालंय माझं. फ्रूट खायला काय केलं असं?
जिरवलं ना.
काय हट चल जेवता विचार करत जा.
क्या क्या क्या?
पुढच्या वर्षी लवकर या.